आम्ही निघालो आता कुठं? उरणला. तर उद्या Vatpornima सामान म्हणजे यांचंच काय असेल ते सगळा बाजार करून येतो आता.
चलो चालू. ओ मला गजरा घेऊन दे.
काय?
गजरा
चलो अभी गजरा लेके देंगे हम. कौन सा चाहिए?
कितीला आहे? कितीला आहे मावशी? साठ आहे, पन्नास.
पैसे घे. तर अशा पद्धतीनं आम्ही सर्व उरणला जाऊन सर्व गोष्टी म्हणजे पूजेचं सामान, उद्याच्याला वटपौर्णिमेचं सर्व गोष्टी आणल्यात, हे बघू शकताय. तर मग आता आपण उद्या सकाळी भेटू, व्हिडिओमध्ये राहत असंच शेवटपर्यंत. तर मित्रांनो सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत आणि मनालीच्या कपड्याचं थोडंसं काम होतं, तर इथं मी टेलरकडे आलतो. तर मग इथं काम केल्यानंतर मी घराकडे निघालो. तेवढ्यात मनालीचा मला फोन आला की वडाच्या झाडाचे पानं आणा, विकत भेटतेत. तर मग आज झाडाचे तोडायचे नसते तर विकत भेटतेत ही पानं, मी घेऊन ती घराकडे निघालो. तर मित्रांनो नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आत्ताच. भेटू आपण थोड्याच वेळाने. तर आम्ही आता निघालो, तयार झालो आम्ही दोघं जण पण. आणि बघू शकताय तुम्ही मनाली पण तयार झाली आहे. आणि सर्व गोष्टी आम्ही आता पूजेचं सामान वगैरे घेऊन निघतो आता. लॉक घेऊ का?
चला.
काढू मी बाजूला.
तुम्ही कधी आले?
ठेवलेच मी फोन.
उचलायला नाही होतोय. येतील येतील.
झाली का पूजा? ये मग. तर असा काय परिसर आहे. इथं आम्ही पूजा वगैरे केली, तिकडे पण केली पूजा. आणि इथं तर चला मित्रांनो, निघू आता घरी.
माझे फोटो काढा.
फोटो राहिलेत ना, चल काढू.